नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी प्रतिभा. तर म्हटलं आज देखील पुरी भाजी खावी आणि खरं सांगू, ही पुरी भाजी मला इतकी आवडते ना. आणि या माणसाचं हॉटेल ना खूप दिवस झालं बंद होतं, त्यामुळे मला ना अशी पानचट भाजी खाऊन कंटाळा आला होता. तर म्हटलं आज खावी. आणि ही पाहताय ना, ही याची भाजी इतकी छान असते ना, तिखट तिखट खूप छान लागते. त्यानंतर म्हटलं पिल्लूला देखील थोडीशी खाऊ घालावी आणि त्याला देखील खूप आवडली. हां, तसं तर मी त्याला तिखट भाजी चारत नाही, फक्त जी येलो कलरची भाजी असते ती चारली आणि त्याला देखील आवडली. पण त्याचा हट्ट होता की मोबाईल बघतच मी खाणार. तर म्हटलं राहू दे, खाऊ नको, कारण ही सवय फार चांगली नाही. जेव्हा तो आजारी होता तेव्हा मी त्याला दाखवायचे, कारण तो खात नव्हता, पण तो सारखा असा हट्ट करतो. तर शेवटी त्याला काही पुरी भाजी मी दिली नाही. त्यानंतर म्हटलं मंदिरात जावं. तुम्ही तर पाहतच असाल की मी या मंदिरात येतेच. तर इथे नाही पाहताय ना गर्दी, ही जी गर्दी आहे ती आता इलेक्शनमुळे खूप गर्दी वाढलेली आहे आणि मंदिरात दर्शन देखील घ्यायला येतात हे लोक आणि यांचं दिवसभर हे चालूच असतं. म्हणजे काही लोक दुपारी येतात उन्हाचे, तर काही लोक सकाळी थंडीचे देखील येतात. जाऊ दे. त्यानंतर म्हटलं एका मंदिरात जावं, जे मी खूप दिवसापूर्वी गेले होते. म्हणजे मी ना खूप दिवसापूर्वी ज्ञानेश्वरीच्या पारायणाला बसले होते, तेव्हा त्या पारायणाच्या वेळेस या मंदिरात आले होते. तर हे आहे गीताश्रम आणि हा एक रोड जातो, तो रोड कुठे जातो तुम्हाला मी नक्कीच व्हिडिओच्या शेवटी सांगेल. त्याआधी आपण जाऊया या मंदिरात. आणि तुम्ही पाहू शकता आतमध्ये इतकी झाडी आहे आणि इतकं थंड वातावरण होतं ना. आणि आम्ही ना पारायणाच्या वेळेस जेवण वगैरे करायचो ना, तर या झाडाखाली बसून, म्हणजे पुढे एक झाड आहे तुम्हाला मी दाखवेन, त्या झाडाखाली कधी त्या कट्ट्यावरती बसून आम्ही जेवण करायचो. आणि प्रत्येकजण वेगवेगळे पदार्थ आणायचा आणि ते आम्ही पारायणाच्या वेळेस प्रत्येकाची टेस्ट करून खात होतो. आणि असे आम्ही जवळजवळ पंचवीस तीस तरी महिला असू, कोणी मुली देखील यायच्या. तसेच काही म्हणजे इथे ना मंदिर असल्यामुळे दर्शनासाठी college ची मुलं मुली किंवा शाळेची मुलं मुली देखील येतात. आणि इतकं छान वाटत होतं ना, पिल्लू देखील इथून यायला नको म्हणत होता. आणि ह्या उजव्या साईडला ना तुळशी वृंदावन देखील भरपूर आहेत आणि फुलांची झाडे देखील आहेत. आणि हे जे मंदिर बांधलेलं आहे, म्हणजे जे मंदिर उभं करणारे जे आहेत ना, ते आमच्या कॉलनीमध्येच राहतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा पारायण असेल तेव्हा तेव्हा त्या मला सांगायच्या आणि मी जायचे. हां, आता थोडंसं कमी झालं आहे, कारण माझं लग्न झाल्यामुळे मला इकडे यायला हो म्हणजे फारसं जमत नाही. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा येते. तर हे मंदिर आहे कृष्णाचं आणि राधाचं, हां म्हणजेच राधा कृष्णाचं. आणि डाव्या साईडला आहेत ज्ञानेश्वर महाराज आणि उजव्या साईडला आहेत हरिहरजी महाराज. आणि इथे इतकं सुंदर पारायण असतं की म्हणजे कोणी हार आणतं, कोणी म्हणजे प्रत्येकजण काही आणतं आणि ते सर्व मिळून सगळे करतात. ते झाल्यानंतर म्हटलं परत जायची वेळ आली, तर त्याच्या आधी म्हटलं थोडेफार फोटो काढावेत. तर मी तर असा काही मेकअप केला नव्हता, जशी होते तशीच आले होते, कारण हे अचानक ठरलेलं होतं. तर म्हटलं चला थोडीफार आठवण म्हणून तसे फोटो काढले. तसं तर माझ्याबरोबर व्हिडिओ शूट करायला कुणीच नसतं, मी एकटी असते, पण आज मम्मी होती तर म्हटलं थोडंफार आमचं शूट कर आणि फोटो देखील काढले. हां, इतके क्लिअर आले नाहीत म्हणा, पण ठीक आहे, आठवण म्हणून इतके पुरेसे आहेत. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ना, जो पारायणाचा पहिला दिवस होता तेव्हा हार घालण्याचा जो पहिला मान होता तो मला दिला होता. त्यानंतर माझं लग्न ठरलं देखील. आणि हा जो रोड जातो ना, तो रोड जातो माझ्या college कडे, जिथे मी माझी बी एस सी कंप्लीट केलेली आहे. त्यानंतर हॉस्टेल देखील आहे डाव्या साईडला. मग म्हटलं की घरी जावं. त्यानंतर मम्मी मध्येच ऑटो थांबवून मार्केटमध्ये गेली. आणि हे आहे माझं हायस्कूल, जिथे मी पहिली ते दहावीपर्यंत शिकलेली आहे. आणि माझ्या फार जुन्या आठवणी देखील आहेत आणि बऱ्याचशा मैत्रिणी देखील आहेत ज्या स्वामी भक्त आहेत. तर ती स्टोरी देखील तुम्हाला मी नक्कीच नंतर सांगेन. आजच्या दिवसापुरतं इतकं बस आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.